तर चला, आज मी तुम्हाला recipe and much more या चॅनलवरती मी तुम्हाला आज आवळ्याचे न वापरता लोणचं कसं तयार करायचं तर मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर अगदी छान असं तेलसुद्धा सुटेल अशा पद्धतीचे मी तुम्हाला आवळ्याचं लोणचं तयार करून दाखवणार आहे. तर करण्यासाठी घेऊया. नमस्कार, recipe and much मोरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला विशेष म्हणजे आवळ्याचे लोणचे कसे टाकायचे ते मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर मी स्वच्छ अर्धा किलो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आवळे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर मी हे कट म्हणजे उकडलेले नाही आहे, तर कच्चेच मी आवळे कट करून घेतलेले आहे. तर मी लोणच्यासाठी काही मसाले वापरणार आहेत. तर मी शोप घेतलेली आहेत. तर हे आपले जे पोहे खायचा चमचा असतो तो चमचा एक ते दीड चमचा शोप घेतलेली आहे आणि एक चमचा धनेपूड घेतलेली आहे आणि पिवळी मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा किंवा एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तर यामधली मी अर्धी मोहरीची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आणि जिरे आणि शोपसुद्धा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. मी तुम्हाला दाखवत आहे की मी जिरे आणि शोप बारीक करून घेतलेले आहेत आणि थोडी मोहरीची डाळसुद्धा बारीक केलेली आहे, ते सुद्धा मी थोडी जाडसरच ठेवलेली आहे आणि थोडी बाकी राहू दिलेली आहे. आणि हे धनेपूड आणि अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि थोडा नवजीवन हिंग पावडरसुद्धा टाकणार आहे. गॅसवर सुद्धा मी शक्यतो पन्नास ते शंभर ग्रॅम मी तेल जे आपले वापरायचं असते दररोज खायचं तेच तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ते छान असं गरम करून घेऊया. तर यामध्ये मी दोन लवंगासुद्धा टाकून घेणार आहे आणि त्या लगेच त्यामध्ये मी जे शोप आणि जिरे बारीक केलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. तर थोडं थंडच करून घ्यायचं छानपैकी मस्त असं, जेणेकरून कच्चं राहणार नाही. थोडं गरम तेलामध्ये तर थोडं हलकं अजून कोमट करून होऊ देऊया. नंतर लगेच त्यामध्ये धनेपूडसुद्धा टाकून घेणार आहे. तर बघा छान असा मसाला तयारसुद्धा होत आहे. तर जेव्हा जेणेकरून आपण मसाला छान असा तेलामध्ये परतून घेतला तेवढंच आपलं लोणचंसुद्धा छान होते. तर हे लोणचं आपण एक एक वर्षसुद्धा टिकू शकतो, कारण की त्याला थोडंही पाणी न लागता अशा पद्धतीने पाण्याचा थेंबही जराही न लागता टिकवता येते. त्याचबरोबर मी जे बारीक केलेले आहेत ते टाकून घेणार आहेत मोहरीची डाळ, ते छान अशी तेलामध्ये एकजीव करून घेणार आहे आणि छान असं मस्त परतून द्यायचं. आणि थोडी जे मी जे बाकी ठेवलेली आहेत सफेद आहे ते सुद्धा ॲड करून घेणार आहे आणि मस्त असं एकजीव करून घ्यायचं. त्याचबरोबर यामध्ये मी हिंगसुद्धा टाकून घेणार आहे आणि हिंग टाकल्यावर सुद्धा एकत्र करून घ्यायचं. आणि तर यामध्ये मी थोडं थंड झालेलं आहे तर यामध्ये मी मीठसुद्धा टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चवीनुसार मीठ टाकायचं. जेवढं मीठ थोडंही शिवाय झालं तरी चालते, जेणेकरून मिठाने लोणचंही छान असं होते आवळ्याचं. आणि त्याचबरोबर लाल तिखटसुद्धा टाकून घेऊया. लाल तिखट तुम्ही बघू शकता, तिखट हे जास्त तिखट असलं तर थोडं कमी टाकायचं. अशा पद्धतीने मी टाकून घेणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मसाला जर आपण तेलामध्ये साठवून घेतला तर लोणचंही एक वर्ष छान असं मस्त टिकते आणि खाण्याला सुद्धा छान लागते. त्याचबरोबर छोटा चमचा हळदसुद्धा टाकून घ्यायची. तर हळदनेही लोणचं छान असं पक्कं होते आणि हळद टाकल्यावर देखील एकजीव करून घ्यायचं. बघा किती छान असं तेलसुद्धा छान असं वर येत आहे. तर लोणचंही छान होईल आणि खाण्यासाठी सुद्धा छान लागेल. तर तुम्ही बघू शकता मी एक काचेची बरणीसुद्धा घेतलेली आहे. तर हिला मी स्वच्छ धुवून पुसून आणि उन्हात वाळवून घेतलेली आहे. तर यामध्येच मी हे लोणचं भरून घेणार आहे. तर तेलसुद्धा छान असं झालेलं आहे. तर हे तेल मी या आवळ्याच्या खापावरती टाकून घेणार आहे. तर हे तेल अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. तर मी चमचा घेत आहे. तर हे तेल अशाने टाकून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. पूर्ण असा हा मसाला टाकून घेणार आहे. तर लोणच्यामध्ये मी दोन ते तीन लसणाचे काप घेतलेले आहेत आणि त्याला कट करून घेतलेले आहे. जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकायचे, मला टाकायचे होते म्हणून मी टाकून घेतलेले आहे. आणि यावरतीच मी हे पूर्ण टाकून घेणार आहे मसाला. तर मसालासुद्धा छान असा तयार झालेला आहे. तर यावरती मी पूर्ण असा टाकून आणि मिक्स करून घेणार आहे.
तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण हाताने एकजीव करून घेतलेला आहे, जेणेकरून पूर्ण खापायला आपला मसाला लागलेला आहे. तर हे सुद्धा छान असं थंड झालेलं आहे आणि मी या बरणीमध्ये टाकून घेणार आहे. तर बघा तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त लोणचं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे पूर्ण यामध्ये भरून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी बरणीमध्ये काचाच्या पूर्ण लोणचं टाकून घेतलेलं आहे आणि बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर किती छान आणि मस्त असं थोडं अजून आठ दिवसानंतर छान असं तेल सुटणार आहे आणि मुरल्यावर देखील हे लोणचं छान लागतं खाण्यासाठी. तर याला मी झाकणसुद्धा असं थोडं अलगद लावून घेणार आहे, जेणेकरून यामध्ये हवा घुसेल आणि छान राहील त्यासाठी. तर थोडं म्हणजे पाच ते दहा मिनिटंच मी तसं ठेवणार आहे आणि नंतर पॅक करून घेणार आहे बरणीचं झाकण. तर तुम्ही बघू शकता आवळ्याचं लोणचं ही रेसिपी माझी पूर्ण झालेली आहे. आणि तुम्हाला जर ही recipe आवळ्याचे लोणचं पौष्टिक आणि केसांसाठी छान असते तर अशा पद्धतीने करून बघा. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर recipe and much more या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ मिळतील बघण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. Thank you.